आपल्याला जर सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर यापासून एका दिवसात घरच्या घरी सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी उपाय करताना दिवसभर आपण जे पाणी पितो ते पाणी कोमट करून मगच प्यावे. याबरोबरच एक सुंठीचा तुकडा घेऊन कुटून घ्या व याची पावडर तयार करा. यानंतर जायफळ घेऊन पाव चमचा जायफळ यामध्ये टाका. मिक्सरमध्ये वाटून अगदी बारीक पावडर तयार करा. याप्रमाणे एका वेळेस जास्त तयार करून तुम्ही एका जारमध्ये भरून ठेवली तर आयत्या वेळी तुम्हाला याचा वापर करता येतो. तयार झालेली पावडर पाव चमचा एका पात्रात घ्या. यामध्ये 1 चमचा भरून मध व 2 चुटके हळद पावडर टाकून छान मिक्स करा व तयार झालेले मिश्रण सकाळच्या नाश्त्यानंतर एक वेळेस, दुपारच्या जेवणानंतर व रात्रीच्या जेवणानंतर एक वेळेस असे दिवसभरातून 3 वेळेस याप्रमाणे तयार करून खाऊन घ्यायचे आहे.